जेव्हा देव आणि दैत्य दोघेही अमृतासाठी एकत्र आले, तेव्हा समुद्र मंथन सुरू झाले. भव्य महासागराच्या लाटांमध्ये देव आणि दैत्य अमृतासाठी संघर्ष करत होते. त्या मंथनातून एक दिव्य पुरुष प्रकट झाले. त्यांच्या हातात एक सोन्याचा कलश होता, ज्यात अमृत भरलेले होते. पुढे तो कलश त्यांनी विष्णूंच्या मोहिनी रूपाकडे दिला. तेच होते भगवान धन्वंतरी. त्यांच्या स्मरणार्थ आपण धनत्रयोदशी साजरी करतो, जिला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. या दिवशी लोक घरात धन आणि समृद्धीचे स्वागत करतात आणि सोनं चांदीची खरेदी करून लक्ष्मीला आदरपूर्वक घरी आणतात. घरातील स्वच्छता, समृद्धी आणि शुभ संकल्प हे धनत्रयोदशीचे मुख्य प्रतीक आहे. असंही मानलं जातं की या रात्री मृत्यूही टाळता येतो. एक कथा सांगते. एका तरुण राजपुत्राला अल्पायुषी मरण येणार होतं, पण त्याची पतिव्रता पत्नी दारात दिवे लावून मंत्रोच्चार करत बसली. तिच्या तेजाने यमराजही थांबले आणि राजपुत्राला जीवनदान मिळाले. तेव्हापासून या दिवशी लोक घराबाहेर आणि अंगणात दिवे लावतात. धनत्रयोदशी ही फक्त पूजा नाही, तर आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त करण्याचा एक पवित्र संकल्प आहे.